बाळाच काय काम आहे?
आज सोयाबीनला खळं करायचंय.
लय मिनिट आहे का?
लय मोठं आहे.
हम्म, दोघात होईल का?
नाही होत बघ असलं कोणतं.
थांब, प्रत्येकला म्हणून ट्रॅक्टर शिकवतो, त्या बहाण्याने काम तर करून होईल.
चल बघ लवकर.
हॅलो.
हा बोल ना.
हॅलो प्रतीक, कुठं आहे?
हाय घरी, बोल ना.
अरे तुला ट्रॅक्टर शिकायचं ना?
हा शिकायचं आहे ना.
बरं येतो का?
कुठं येऊ?
थांब, आम्ही न्यायला येतो तुला.
चालतंय चालतंय, ये लवकर.
चल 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे।
प्रतीक, ट्रॅक्टर तर येते का तुला?
अरे नंबर आहे का, एकाच दिवसात शिकलं पाहिजे असं चल ना.
बरं ती जाऊ दे. ट्रॅक्टर शिकायच्या अगोदर आपल्याला एक काम आहे.
काय
इथं सोयाबीनच्या खाड्याला जरा दाग करायची होती.
कुठं करायची?
ठीक आहे इथं.
करू की मग, पण ट्रॅक्टर शिकविणार असला तर.
हा ट्रॅक्टर शिकवतो. चला, माझं तर काम वाचलं आता. ह्या दोघांना लावले कामाला.
काय बाळा, आज ड्रिफ्ट मारायला शिकव मला.
बोल की. अरे याला बोकाच्या आधी तू ट्रॅक्टरचे स्टिअरिंग फिरवाय शिक.
अरे काय नसतंय, होतंय मला, येतंय मारायला.
आधी ट्रॅक्टर शिक, मग तुला ड्रिप शिकवतो मी.
हे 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 ती राहू द्या, बाकीचं अगोदर काम करा पटापटा.
अरे बघ आणलं.
ट्रॅक्टरची ड्रिफ्ट मारणार आहे. तुला स्टेअरिंग वळवायची का रे?